आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
अबे बाबा का पाय तोडत चालतं का राजा शिवलाल? जंगला जंगलानं जा लागते, हे चालते ऊन उन्हीचा तडाखा पाय बरं किती आहे तर. हा ते त्याच्यापेक्षा गदे मागवा त्या देवदास भोले, देवदास भोले म्हणा दोन तीन गदे द्या म्हणा, गद्यावर बसून चाललं जाऊ आपण.
अरे बा ते गदे मागू का त्याचे काय का जाऊ दे ना, ते गदे का अबाद आहे तो शिवण्या मावण्याचा लयच ब- बदमाश आहे का ते. हा मागं अशी लात हाण लावली त्यानं माया का अजून माया चांगली कंबरला दुखते म्हटलं, अशी दिलती माया कंबरल्यात लात त्या गद्यानं का रे काय विचारते त्या वक्त त्या गद्यावर उभे नाही राहत मी त्याच्या. नाही ना गद्या फाद्या नांदी नको लागो, माई घबराते बा. मी काय त्याच्या छकडं फेकडं घे ना एखादं. हा छकडं गिकडं घे, हं, नाही बस छकड्यानं छकडं नाही पाय नाही तर बंडी पाय एखाद्याची. हं, शांतारामचाच पुरते ना मग, नाही शांतारामचाच घेऊन घेऊ छकडं. हा ते- त्याचे बैले गरीब आहे जराशे, हा राजा पाय पाय थोडा जाण नाही परत या टोकाई जात नाही जंगला जंगला तिकडे कच्चा रस्ता आहे नाही का. अरे बोकड्याचा पाच लागणार आपल्याला.
अरे काय बा ते मग समजा आपल्याला बोकडे भेटले तर मग ते पाच हजार रुपये त्या बक्षीस ठेवलं, ते बोकडे दिले सापडून दिले पाच हजार रुपये, तर मग त्याचा त्याचा वाटप कसा येईन आपला?
काय राजा काय बोलून राहिला तू, कशा तुला काही दिमाग काहीच नाही का? हा तू सांग, आपलाच माल आपलाच काम आहे, सबंध जण तू पार्टनर आहे, तिघ जण पार्टनर आहे आपण, तरी माझ्या हिशेबा माझ्या नशिबात असं मला भेटून आलं एवढं मोठा हंड हंडा तो विषय नाही. तुला तुम्हाला देऊन नाही राहिलो का मी? मग हे परवाचे पाच हजारी वाचवायची कोशिश करा, ते पाच हजार दुसऱ्याला भेटलेच नाही पाहिजे, ते बोकडे आपल्यालाच भेटले पाहिजे. हा ते काय पाच हजार रुपये काही बोलणार आहे तिघाच्या हिशोबाने, त्याच्यात हिशेब पाहता काय काही आपला मॅटपणा करू राहिला ते, म्हणून तर पाच हजार रुपये वाचवासाठी मी प्रयत्न करू राहिलो. चल लवकर झपा झपा निघा, पाच हजार रुपये वाचते आपले, बोकडे भेटले पाहिजे आपल्याला बस.
हो रे हे दिमागातच नाही आलं माझ्या. हां तो आता ते हा हे बरोबर आपण पार्टनर आहे बा तिघं जण. हा ठीक आहे ठीक आहे. बो- बोकडे आपल्याला सापडते, असे कसे जाते ते पाहिजे चारी इकडे बिलकुल मी सपासप फोन लावून ठेवले आहे मी तसे इकडे तिकडे फोटोही पाठवले पाठवले ते बोकडेचे. आणि चला आपल्याला भेटते ते. आता काय आता जास्त टाइमपास होईन का म्हटलं, झपा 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 उरकून घ्या आता. हा मामा
आता का आपल्याला इथं येईन हे मकान दिलं आणि आता हे तिकडे बस. आता काय इलाज आहे का? ते बोकडे सापडू तर दे, बोकडे सापडून त्या वक्तीच त्याची कटाई होईन ना, त्या वक्तीच गाव जेवण होईन ना. का तसं होणार आहे का? गेले ना तसं चारही इकडे पाहिले हा तर येतीनच ते आता धोंडून.
हो ना का मामा, माझ्या दिमागात एक चालू आहे बोकडे म्हटलं कसं आपण तर चोरले नाही, तसं तर आपणच बदलाम आहे समजा आपण, म्हणजे तुमचंच नाव जिथं तिथं पुढं राहते, मामा लुटेरे, काही चोरी झाली तर मामा लुटेरे, मामा लुटेरे, मामा लुटेरे. आता हे म्हटलं तुमचंही नाही आपलंही काही हात नाही, त्या शिवलाल टोळे गोटे तर त्याच्या घरचंच काम आहे, त्याचंही नसन. हा आणि बाकी मग म्हटलं बकरे चोरी गेले सन काय बरं गेले असन ते घर गाव सोडून गेले तर किती दूर गेले असन म्हटलं हे नाही समजून राहिलं. म्हणजे बोकडे गेले कुठं म्हटलं, ते का नेले का काय जाणून गायब केले का का- का- का सुटून गेले, हे काय समजा म्हटलं.
ता तू काय सांगू तुले, तू कायले डोक्यावर ताण देतो. पहिलेच तर ऊन तपून राहिली, या उन्हीले कावला बरं झालं कौलाचं मकान भेटलं राजा, तर ते जरा थंडावा तरी आहे इथं. हा मी असं म्हणून राहिलो का आता हे फालतूच्या काही गोष्टीत पडायला नाही पुरत आपल्याले. थांब मला त्या शिवलाल टोयगोटेला फोन लावू दे, कुठपर्यंत आला काय आलं तर मग पाहू पुढं काय आहे तर.
हॅलो, हां कोण बोलायला?
अरे का नंबर सेव नाही काय? मामा बोलायला, मामा लुटेरे. अरे कुठपर्यंत आलं तुमचे? भेटले का ते बोकडे का का भेटते का नाही भेटत म्हटलं. इकडे मुहूर्त निघून चाललं ना, मंतर म्हणा लागते ना त्याच्या कानात मले. हा हे एवढा टाईम नाही जमत.
याची भलती ऐका लागते बाबा. ह्या कारागीर झाला तर काय झालं काय मी मग इथं तर माही म्हणले माहीत काय आहे आणि काय नाही, दुखते कुठं सुखते कुठं. एवढ्या मागा मोलाचे बोकडे कधी नाही आणले, एवढे एवढे गाव जेवायला आणले याच्या सांग <laughs> काय याची भटे. नाही नाही पाहून आला पाहून आज भेटते, आज शंभर टक्के बोकडे भेटते. चार इकडे लोक गेले, तुम्ही काही काळजी नका करू. तुम्ही तुमचे गंज मंज काढून ठेवून द्या तिथपर्यंत, माती किती लावून ठेवा द्यायले. हां ते तुम्ही पटापट पटापट मी इकडे बस आता आहेच ते पते भेटून आले तसे जवळपास खबरा भेटू आल्या म्हणते. फोन चालू आहे जिकडे जे जे पाहिले गेले ते काहीतरी अफरा भेटू आले, इकडे गेले तिकडे गेले म्हणजे भेटतेच ते आता बोकडे कुठंच नाही. आज बिलकुल शंभर टक्के बोकडे भेटते.
हो आज भेटलेच पाहिजे बा, नाही तर कसं आहे ते मुहूर्त नाही निघून गेलं पाहिजे. ते गंज मंज कुठं काढून ठेवू, सबन गाव जमा होऊन जाईन तिथं. सापडले बकरे न सापडले बकरे. ते राहू द्या, गाडीचं ठेवेल आहे आणि चिमनरावले बसून ठेवला आहे तिथं सफारी गाडीजवळ. ते बाहेर तुमच्या त्या शाळेजवळ तिकडे तिथंच गाडी लावली आणि तिकडेच ते बसून ठेवलं चिमनरावले.
हो हो हे बरोबर आहे. राव सध्या काही काढू नका ते, काय जसे बकरी इथं आले मग त्या वक्ती काढता तिथं मग फोनच लावून तुम्हाला इकडे भेटल्यावर.
ठीक आहे, ठेवा मग आता फोन.
अरे बाबा काय गाव आहे का हे? का आपणच भुलून जाऊ अशा गावात माणूस माणूस दिसून आला या गावात राजा. का बोकडे कुकडे गेल्या काय पोट्ट्यानं काही सांगितलं बरोबर आपल्याला? हा कधी बाबाजी? हा ह्या इथं एक कुत्रं नाही ना मांजरा नाही ना काही नाही ना माणसं नाही बोकडे काय दिसत इथं. माझी इथं घबरावून राहिले माणसाची पाय ना बैला बैला चालले नाही बंडी बंडी घेऊन तिकडे तुमचे कोणी. भले हो टाकल्या वानाचे माया बैल माया बैला जलाचे फुलं नाही आलू आलू किती काही मोठा आलू टोचू त्यांना त्याले ते त्याले माया थुनका माहिती बोल बल मी जसं त्याले हे म्हटलं त्याच वक्ती माया बैला जाते पुलं. आले नाही तर बैल ह्याला बैला जीव गायला म्हणेपर्यंत बैल हातात नाही म्हटलं माय बैल बंडी माय बैला भरोसा आहे माय बोला <laughs> सांगून लायला काय का.
नाही नाही मला माहिती आहे कंदील बाबाचे बापा बैला हटत नाही, म्या हाकाले मायाच्या सनी धके बुडवते. बरं पाय ना पाय ना इकडे बोकडे इकडे पाय ना ते कुठं आहे ते आवाजावर कंदील पाहिजे कोणी असेल त्या घरात आवाज आहे.
अरे हाय का कोणी घरी? अबो अरे काय राजा कोणीच तर नाही बाबा निरा वसनवाली दिसून आली तर एक हाय का नाही आहे बा. भूत भूतखाना तो ना भूताच्या ह्याच्यात नाही आलो आपण कुठं. हा इकडे आपलाच निघून जाईन पुली लाईन बोकळे ना आपलीच बली होऊन जाईन. हा माझ्या घाबरावून आले बा. चला इकडे लोह्या गावातून लवकर भैल चला, काही दिसून नाही राहिलं काही नाही दिसून राहिलं काय दुपार झाली एक तर.
अरे मामा पाहा लागेल ना, बोकडे पाणी लागेल काय? एवढा मोठा कसं एवढा मोठा ताजमहल आम्ही किती दिवसात खायला पोला पाकून आलो, भेटते ना ते त्या पोट्ट्यानं सांगितलं आहे म्हणते ना इकडे. मग काय पाच हजार मग बक्षीस भेटते, अजून काय पाहिजे आपल्याला? बाराशे बाराशे साडेबाराशे येते ना चौघायले, चार चार काय म्हणते साडेबाराशे. हा उद्या नाही आवाज. हो आहे कोणी घरात? हो बरोबर आहे. हा, जमरू हो पाहुणा पाहुणा इकडे इकडे पाच लागते, भेट भेटन ना, भेटन ते भेटते, बोकडे पाच लागेल ना आपल्याला. अरे बाबा अरे बाबा पाच हजार रुपयाच्या मांग इकडे काय बरं बरं पा पा पाच इकडे कोकले पाहिजे आता. थांब तू टकल्या वानाचे तुले जरा सका मी झाला खाली बंडी लावून देतो आणि तुले हिंडायला लावतो, थांब तू.
कोणाचं होय टेम्पो? हो पाहुणे बा, कुठचं होय म्हटलं, कुठचे होय तुम्ही?
ते तुमच्या गावात आलो बा, ते म- ते भांडे आहे त्याच्यात, ते गंज ते आहे ना तुमच्या इथे, ते बोकड्या काय मटण जेव गाव जेवणाचा कार्यक्रम, ते बोकड्या कापाचा, त्याच्या संग ते घेऊन आलो आहे इथं.
अरे हो रे, हो हो बरोबर आहे बरोबर. शिवलाल त्यांनी का ते बोकडेचं बोकडे हरपले ना ते, हं, म्हणून असं ते त्या त्या गावातले गंध नव्हते ना ते काहीतरी तिकडं आचारी आहे तो तो आचारी आणते म्हणे बा.
हो असं, हो हो आलं ध्यानात. तो आचारी कोण होय आचारी तो? अरे कुठचा होय आचारी कोण म्हणजे कोण आहे हो? स्वयंपाका स्वयंपाकी कोण आहे म्हटलं? गंज गिंज तिकून सबनच घेऊन आले का तुम्ही?
ते माय साडू आहे ना, माय साडू नाही का ते आपले, अं, तुम्ही ओळखत बाबा भलते फेम प्रसिद्ध आहे ते. ते आपले मामा मामा लुटेरे तुमच्या इथं राहिले होते, तुमच्या काहीतरी हॉटेल टाकलं होतं म्हणजे ते ते होय, ते आहे आचारी, त्याचाची मॅटाडोर होय, मी त्याचा साडू लागतो लायना. हा चिमनराव आहे मी, चिमनराव. हा.
अरे बापा बापा बापा, थो थो मामा तो लुटेरे मा थोच थो थोच आचारी भेटला काय? हाय चोर आणि त्याच्यावर शिरजोर अशी गोष्ट झाली. शिवले तसा तोही तसा नाही. अबे वा कान तुम्ही त्याच्या साडू वा, मस्त आहे बा तुम्ही तर चेहऱ्यानं जरासे बरे वाटू राहिले मले. थो लुटच्या लेकाचा लुटे मामा, त्यानं मले चटांग दिली होती ना, घुमवलं होतं ना जंगलातून आंबे घेऊन पळाला होता तो एक खेप.
सुधारला असेल रे आता तो, आता मग क- पण तो सुधारला असेल आता त्यांनी असं ना काही सात आचारी गिचारी झाला म्हणते, सुधारला वाटते मग तो मामा.
अरे कायचा सुधरते रे तो रे, मोठ्या काही सांगून राहिला. अबे तो मला त्याचा भरोसाच नाही. बोकडे सापडली ना आणि त्यानं भाजी केली ना, ह्या मॅटोडोर आणला आणि त्यानं हे काय होय हे हे डग्गा गाडी, हे गाडी तो टाकून घेऊन नाही पळा त्यानं मटणासहित गंज. एवढा बाजिंदा आहे म्हटलं तो, त्याचा भरोसाच नाही आहे. दिन का इकडे बेहोश करून गावाले न घेईन गावातला चोट्टे पा चोट्टही लय आहे. वांग दोन चार याच्यात त्यानं असंच केलं होतं दोन तीन इकडे गाव जीव घालते आचारी होते आणि त्याच्यात त्याचं बेसुधीचं औषध टाकून पळते लेकाचे माल घेऊन गाव लुटून पळते. नाही शिवल्याले का तोच भेटला काय? काय मग काय बोलायला मी होतो ना इकडे आचारी.
अरे बाबा असं होईन का रे बारे? बस जाऊ दे, मी काही खात नाही बाबा, मी घरीच आपलं भचटणी भाकर खाईन बस. बरं झालं ते सांगितलं, मी आता करापलून काढलं, माझ्या घर उकला लागते, घरी पैसे आणून ठेवले. हा कुठं बसतं आपलं दोन पैशाचं खाणं आणि दहा पैसे कमावणं.
अरे बापा रे, ह्या मा मा सालवाचा तर जिकडे इकडे नाव लगे लगे डंके के छोटू याच्यावर छोटं सीड वाचते बापा. बापाले का माझ्या साल होता लयच बापा बाबा कुठे हे आबाजी जरासे गरम झाले दिसून राहिले, काही बोलायला नाही परत बा यायच्या संग काय सांगा करीन कसं काही सांगता येते काय? आपलं कसं मागं मागं काम आहे बा द्यायच्या.
अरे बापा रे थकला रे बारे, जीव थकला राजे आता. अरे बापा बाबा गाडी तर लय दूर ठेवली रे शांताराम देवदास आपण. हा टेबल सीट आलो राजा, इकडे गाडी येत नव्हती. आता थकला राजा, जीव गयला रे बा रे. आता किती दूर पाहतं रे बा ते बोकडे रे. हा देवदास राजा तर घसाही झोकून चालला ना.
अरे काय ते फपस मांस घेतला अंगार वाढून मार मुरमुऱ्याचं पोत हे पा देवदास. अजूनही म्हटलं सहा मैल निघतो, सहा मैल. हा गद्याच्या मागं म्हटलं स दोन दोनशे किलोमीटर गेलो आहे म्हटलं मी. तुम्हाला काय वाटून राहिलं? अरे काय टिमिक टिमिक किलो दीड किलोमीटर आलो असं पैदल अंदर बस. काय राजे हो, काय हालता घेतल्या करून निरा, काय कामाच्या गोष्टी आहे.
<laughs> त्याला जमत नाही ते. ते तर आता कसं हिरसा हिरसा आले ते मागं, त्याला माहिती बोलणे ऐकायला लागत. <laughs> ते काय तिथं पुळ्या बांधणं आपल्या आणि बस ते दे रे गण्यान घे, दे रे म्हणे, घे रे म्हणे. दुसरं काय दुकानात पुळ्या बांधणं, गरम पाणी तिथं खुर्चीवर जाऊन सह्या मारणं बस, दुसरं काय जमते त्याला.
काय निरा तू शांताराम निरा मजा घेत राहतो, तोंड सफा करत राहतो कुठंही आपलं वाटण तसं तसं नाही. ते पहिल्यापासून जसं घडण तसं वळण आहे ते. पहिल्यापासून बुड्यापासून आता जुनं दुकान आहे, आता त्या वक्ती बसून आताही बसायची जातच आहे ना. नाही गड्या आता काही पुढं चालणं होत नाही आपल्याकडून, बस इथूनच आता मागं चला.
अं, नाही बरोबर आहे, माझी काही इच्छा नाही आता. बरं मी करा देवदास का रे, माझ्या दिमागाची गोष्ट चालू आहे राजा. मला एक सांग, यांना शिवलाल ना भाऊ आपल्या गावात बकऱ्याचं जेवण समजा ठेवलं, बोकडे भेटले आता जीव घाट आणि मग जीव घातला समजा म्हणजे कापलं हे ते सांग आता त्यांना आचारी बोलावला राजा तो मामा मामा लुटेरे. आता ह्या दोघांनी जर भीशी फसवली राजा, पुऱ्या गावाला जेवण आहे म्हटलं, येईनं जर त्या खाण्यात जर काही मिसवलं म्हटलं, हा, ज्याला गाव मांगारल्यासारखं झोपून आणि घेऊन पयाले पुरं गाव सफा करून तर कोण्या भावात म्हटलं तो खाना पडणार आपल्याला. मी विचार आता कसं आहे, पे बी भरण्याचा पेरण्याचा टाईम आहे, प्रत्येकाच्या घरी पैसा आदला राहते राजा, हा लावूनच ठेवला राहते, नाही येईन आहे त्याच्यावर रेगोट्या मारून घेऊन पया म्हटलं. हे राजा कसं उलटं नाही झालं पाहिजे राजा. त्यानं तो मॅटाडोरही आणला त्याच्यात, ते आपलं काय म्हणते ते चारशे सात हत्ती.
अरे च्या मामीने हे होईन का आता? मग एक एकच आता का बीपी वाढवतो का? गोया गोया सरल्या ना माया, गोयानी आणल्या काही राजा. हो रे बाबा, मी राजा पैसे गिसे घरीच ठेवले जराशे आणून. किराणा बम भरला दुकानात, माल उधारी द्या लागते म्हटलं, इकडे मजूर वाढते तर माय बिना तर असाही अकात होईन काय ह्या.
अरे माया दिमागात आला नसन का ते, त्याचा बंदोबस्त करून ठेवला ठेवला आहे म्या. काही काळजी नका करू, काळजी आहे मला पुऱ्या गावाची. जरी विरोधक असन तरी काळजी आहे म्हटलं मला शांताराम. हा ते सांगतो मी कसा बंदोबस्त केला तर थांबा आता सांगतो. आणि नमस्कार मंडळी, हा पहिले तुम्हाला सांगतो का आपल्या व्हिडिओचं नाव लक्षात ठेवा, जय जय महाराष्ट्र माझा. रोज दुपारी दोन वाजता टाकून राहिलो, पण ते मागं पुढं होऊन राहिलंय. ते जरासं नेट काय ते यूट्यूबचं जरासं कमी जास्त होते ते, आम्ही त्याच्यामुळं मागं पुढं अर्धा घंटा या पाव पंधरा वीस मिनिट होऊन राहिला असा तर तरी टाईम आपला दोन तास आहे दुपारचा. हा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका, आणि पहिल्यांदा पाहणार असेल तर मागले व्हिडिओ पहा मागचे पुरे, म्हणजे तुम्हाला समजून जाते स्टोरी काय चालू आहे. तर आज जर आज समजणार नाही म्हटलं पहिल्यांदा पाहणार असेल तर मांगल्य पहा तो खजाना, खजाना शिवलालले सापडला खजाना, मामाच्या तिथून व्हिडिओ पहा तुम्ही, म्हणजे पुरं लक्षात येते स्टोरी. नवीन असाल तर पहा म्हटलं. लाईक म्हटलं लाईक पुऱ्या ज्या दिवशी लाईक भेटन त्या दिवशी मोठा व्हिडिओ आपला होणार आहे. म्हणून म्हटलं पुराच्या पुऱ्या लाईक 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 एक कम नका पडू देऊ, जेवढे पाहून राहिले तेवढे लाईक पाहिजे आम्हाला. हा नाहीतर व्हिडिओचा जोश कमी होऊन जाईल. सबस्क्राईब करा आणि दुसरी गोष्ट कमेंट करा. कमेंट करून काय सजेशन आहे तुमचं, काय आता पुढचं काय आहे व्हिडिओत नाव घेऊ सगळं टाका. नाव चालू होते आता ह्याच्यात हा पाचशे वर्षापर्यंत.
हे होय का तुझ्या पेल्यान काय काहीच नाही सांगितलं ते. हो ना रे, मग मी मी कान देऊन आहे बसलो मला आता सांगते मग सांगते काय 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 पिल्यान काय तुझ्याच तो पिल्यान तर सांग.
सांगतो ना काय जराशी सबर सबर पाहिजे सबर. रात्रीच गोटी झाल्या माया माया घरी गोटी मास बायकोनं सुनंदानं म्या गोटी ह्या केल्या का बा. हे जर असं घडलं समजा यात कदाचित काय त्यानं जर त्याच्यात काही मिसवलं तर पुरं गाव झोपून जाईल, तर त्याचा पर्याय काढायला आहे शांताराम. काही नको, सगळ्यात पहिले ते त्याईलेच बसून जेवाले आपण. तो झाला मामा, त्याचे भाचे एक तो तो त्याचा साडूची मंदिर चौघाले पहिले त्यालेच त्याले द्यायचं बोलणं, पहिले त्याले ठस पोट भरपर्यंत जीव घालायचं. गाव अर्धा घंटा लेट जीव घालू आपण, आला ना बरोबर दिमाग. आणि मग त्याचं जेवण झालं रे झालं, त्याले मस्त एका खोलीत कोंडून ठेवून मग गावाला जीव घालू, आला बरोबर दिमागात. असं करतो मी, त्याची काळजी नको करू. एवढं मोठं गाव जेवण ठेवलं बोकड्याचा का गाव का उपाशी ठेवतं काय? नाही नाही नाही, त्याच्यासाठी नाही. आणि त्याच्यावर पुरं ध्यान ठेवायचं ना, काय वापरते काय नाही. तिथचा माणूस नाही हल्ला पाहिजे ना, आपला पापणी नाही लवली पाहिजे. तिथं मीच राहतो ना उभं करायच्या वक्ती, भरोसा काय ठेवतो मी कोणावर? तू राहतो माझ्या संग शांताराम फक्त बस. पाय आता असा कसा जीव नाही घालत गावाले आणि काय चोरून आहे रे. जीवदास आहे म्हटलं, जीवदास जीवदास सनसनी म्हणते. हा रखवाली जरी विरोधात असन पण पुऱ्या गावाची जबाबदारी घेतो म्हटलं सरपंच साहेब, तुमच्यासारखं नाही. घेतले पाच वर्ष बसले खुर्चीवर आणि बाकीचं नाव नाही घ्यायचं.